ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सन्मित्र चौकातील झाडांच्या फांद्या तोडल्या, कुरूंदवाड येथे बचावकृती समिती आक्रमक. सन्मित्र चौकातील झाडांच्या फांद्या तोडल्याच्या कारणावरून कुरूंदवाड बचावकृती समिती आक्रमक झाली असून प्रशासक तथा मुख्य अधिकारी आशिष चौहान व रोड मेस्त्री राजू गोरे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली जाते.
येथील सन्मित्र चौकात गेल्या अनेक वर्षापासून असलेल्या झाडांच्या फांद्या नगर परिषदेकडून तोडण्यात येत होत्या. या फांद्या तोडू नये यासाठी कुरूंदवाड बचाव कृती समिती आक्रमक झाली आहे. येथील झाड गेल्या अनेक वर्षापासून असून याची सावली नागरिकांना मिळत आहे. तसेच या परिसरामध्ये हे एकमेव झाड असल्याने या झाडाच्या फांद्या तोडू नये अशी भूमिका कुरूंदवाड शहर बचाव कृती समितीकडून करण्यात आल्यानंतर झाडांच्या फांद्या तोडल्याचं काम थांबवण्यात आलं आहे. कुरूंदवाड बचाव कृती समितीकडून वन विभागाकडे तक्रार दाखल करणार असल्याचे सांगण्यात आले आहे.
सन्मित्र चौकातील जे झाड लावलेलं होतं ते झाड आज नगरपालिकेच्या माध्यमातून तोडण्यात आलेलं आहे. ते झाड तोडत असताना वन खात्याची कुठलीही परवानगी नगरपालिकेने घेतलेली नाही. नगरपालिकेचे रोड मिस्त्री राजू गोरे आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी शहरामध्ये सुरू केलेला आहे. हा त्यांचा मनाचा कारभार, गोंधळलेला कारभार. सन्मित्र चौकातील तरुण मंडळ, तरुण वर्ग हे कधी बी खपवून घेणार नाही. झाडाच्या बदलात झाड, खून का बदला खून, जशी ती एक व्याख्या आहे, तसंच ज्याप्रमाणे शासनानं झाडं जगवा, पण ह्या नगरपालिकेनं कुरूंदवाड शहरातील ह्या मेन रस्त्यावरची बरीच अशी झाडं कत्तल केलेली आहेत. आणि म्हणून मी म्हणतो यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून यांना तात्काळ ह्या रोड मिस्त्रीला आणि मुख्याधिकाऱ्यांना त्यांच्यावर फौजदारी करावी आणि त्यांच्यावर कारवाई करावी, असं सन्मित्र मंडळ आणि ह्या परिसरातील सर्व नागरिक यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी कुरूंदवाड शहर बचाव कृती समितीच्या वतीनं देखील हे असं आवाहन करतो की यांच्या नगरपालिकेवर आणि या रोड मिस्त्रीवर ताबडतोब फौजदारी.
जे आश्रय घ्यायचे जे झाड होतं ते नगरपालिकेने फांद्या तोडण्याचे म्हणून निम्म झाड तोडून टाकलेलं आहे. यामुळे या झाडाचं सगळं.
शो गेलेला आहे आणि बसाय उठायला सगळ्या लोकांना बसाय उठायचं झाड होतं ते बसाय उठायचं बंद झालेलं आहे. आणि ह्या नगरपालिकेचा मनमानी कारभार सुरू आहे. नगरपालिकेचे मुख्याधिकारी व रोड मिस्त्री यांनी बरेच झाडांची कत्तल केलेली आहे. या झाडांची सगळी चौकशी व्हायला पाहिजे आणि कुठे कुठे झाडे तोडल्यात आणि ही अशी जर झाड श्वास घ्यायचं अवघड होईल, सगळं अवघड होईल. आणि ह्या ह्या झाड तोडलेल्याचा तात्काळ चौकशी होऊन तोडले तर जशा तसं.
झाड आहे. या जागेचे मालक ज्यावेळी नगरपालिका झाड तोडायला आले, बाळासाहेब बांगर, त्यावेळी त्यांनी स्वतः झाडाला मिठी मारली होती आणि त्या झाडाचा जीव वाचवला होता. असा या झाडाचा व या चौकाचा इतिहास आहे. कुरुंदवाड नगरपालिकेने कोणत्याही प्रकारे या ठिकाणी या नागरिकांची ना हरकत घेता हे झाड तोडलेलं आहे. यासाठी रीतसर वन खात्याकडे तक्रार केलेली आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या भोंगळ कारभारामुळे हे घडलेलं आहे ते कुरुंदवाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि रोड मिस्त्री राजू गोरे यांचं वेतन हे तात्काळ रोखण्यात यावं व त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, अन्यथा सर्व वनप्रेमींचा मोर्चा कोल्हापूर वन खात्यावर निश्चित रूपाने निघाल्याशिवाय राहणार नाही. व याबाबत आता आम्ही सर्व कृती समिती व सर्व पक्षीय कार्यकर्ते ही निश्चित रूपाने ठामपणाने भूमिका घेऊ. कुरुंदवाड शहरामधील कोणतेही झाड या ठिकाणी तोडण्यात येऊ नये. एम एस सी बीच्या तारांना अडथळा करणारं झाड जर असेल तर साधारण एक फूट ते दोन फुटापर्यंत त्याच्या फांद्या छाटण्यात येतात. पण जास्तीत जास्त प्रमाणात आता तुम्ही पाहू शकताय या झाडाची कत्तल करण्यात आलेली आहे आणि लाकडे विकायचा धंदा यांनी चालू केल्यात काय अशी शंका या ठिकाणी नागरिकांच्या मनामध्ये येत आहे.
या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर, राशपचे शिरोळ विधानसभा अध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार, बचाव कृती समितीचे सुनील कुरुंदवाडे, राशपचे शहर अध्यक्ष तानाजी आलासे, मिलिंद गोरे, पिंटू खराडे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.